अकोल्यात आजपासून राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समिती व एकता संघ नियमित शासन सेवेत समायोजन व बदली धोरण वेतनवाढ आरोग्य व अपघात विमा आणि दहा वर्षावरील कर्मचाऱ्यांचे समायोजन करा अशा विविध मागण्यांकरिता एन एच एमच्या कर्मचाऱ्यांनी लक्षवेध आंदोलन सुरू केले आहे देख नहीं। देख नहीं। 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 कसे देत नाही आज दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी कर्मचारी अकोला तसेच महाराष्ट्र एकत्रीकरण समिती यांच्या वतीने आम्ही एक लक्षवेधी आंदोलन केलं आहे हे यामध्ये आमच्या प्रमुख मागण्या आहेत की शासनानं चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी जो समायोजनाचा जी काढला होता त्याची अद्याप पूर्ण प्रक्रिया अजूनही शासनाने पूर्ण केलं नाही केवळ ड्रायव्हर आणि क्लास क्लासफोर यांच्या समायोजनाच्या आ, यादी प्रसिद्ध केल्या आणि त्यांची सिलेक्शन केलेलं आहे पण अन्य जे कॅडर आहेत यांची समाजाची प्रक्रिया अजूनही प्रलंबित आहे तेव्हा ती शासनाने आम्हाला त्याचा कार्यक्रम देखील स्वरूपामध्ये द्यावा तसेच इतर जे कंत्राटी कर्मचारी दहा वर्षाच्या खाली आहेत त्यांना समान काम समान वेतन व अन्य मागण्या ताबडतोब शासनाने पूर्ण कराव्या ही विनंती आहे त्यासाठी त्यासा आम्ही एक लक्षवेधी आंदोलन सुरू केलेलं आहे विशेष म्हणजे सर्व कंत्राटी कर्मचारी महाराष्ट्र यांचा एक तांत्रिक खंड आहे त्याचा औचित्य साधून आम्ही आज माननीय जिल्हाधिकार अकोला तसेच माननीय सीओ मॅडम यांना सुद्धा आम्ही एक संघटनेच्या वतीने निवेदन दिले आहे